नमस्कार सर्वांना, मी संकेत खडसे आपलं सखा यूट्यूब चॅनलवर स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओची सुरुवात करते. तर पहिला PYQ होणार PYQ ASO 2013. भारतातील खालीलपैकी कोणती लेणी सर्वात प्राचीन लेणी आहे? 1 वेरूळ, 2 कारलेभाजे, 3 पित्तलखोरा, 4 घारापुरी. तर या PYQचं उत्तर होणार 3 पित्तलखोरा. पुढील PYQ PSI 2013. बांधकामात उपयोगी पडणारा बेसाल्ट खालीलपैकी कोणते विभाग सोडून इतरत्र आढळतो? 1 पूर्व विदर्भ व कोकण, 2 उत्तर कोकण व दक्षिण मराठवाडा, 3 पश्चिम मराठवाडा व खानदेश, 4 उत्तर कोकण व खानदेश. तर या PYQचं उत्तर होणार 1 पूर्व विदर्भ व कोकण. पुढील PYQ PSI 2013. महाराष्ट्रातील कोणत्या भागात बेसाल्ट खडकाची जाडी सर्वात जास्त आहे? 1 दक्षिणेकडील, 2 पश्चिमेकडील, 3 मध्य भाग, 4 उत्तरेकडील. तर या PYQचं उत्तर होणार 2 पश्चिमेकडील. पुढील PYQ PSI 2013. प्राचीन ग्रंथांमध्ये मूषक, आळूक, कूपक अशी नावे असलेला खालीलपैकी कोणता प्रदेश आहे? 1 कोकण, 2 खानदेश, 3 विदर्भ, 4 मराठवाडा. तर या PYQचं उत्तर होणार 1 कोकण. पुढील PYQ PSI 2012. Maharashtra पठाराची निर्मिती कशाने झाली? 1 भूप्रक्षोभ, 2 संचयन, 3 भूकंप, 4 भ्रंशमूलक उद्रेक. तर या PYQचं उत्तर होणार 4 भ्रंशमूलक उद्रेक. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.